सो हे हँडवर्क आहे आणि कलरची गॅरंटी आहे. हा कॉटनमध्ये आहे, कलरची गॅरंटी आहे. फॅब्रिकच्या बाबतीत शंभर टक्के इकडचं कोणतं पण फॅब्रिक तुम्ही घ्या, इकडचं सगळं फॅब्रिक शंभर टक्के ओरिजिनल आणि सुंदर असतं.
पूरा India, yes yes yes, pan India.
इंडियामध्ये फ्री शिपिंग आहे, म्हणजे साडेतीनशेचा पण.
हाँ हाँ, फ्री शिपिंग जी.
वाव. आणि मला सांगा, जर समजा आता मला एखादा कुर्ता नाही फिटिंगला बसत आहे, सो तुम्ही मला एक्सचेंज वगैरे करून देणार?
Exchange, yes yes yes,
आणि जर आवडलाच नसेल तर रिफंड मिळतं?
रिफंड भी है, हाँ.
क्या बात है, म्हणजे तुम्हाला इथून रिफंड सुद्धा मिळतो. त्यामुळे lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवूनच तुम्हाला इथे यायचं आहे. आणि कारण तुम्हाला इथे एक्स्ट्रा दहा पर्सेंटचा जर डिस्काउंट हवा असेल तर आमचा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला दहा टक्क्याचा पर-, फायदा होणार आहे. वा, काय सुंदर सुंदर कलेक्शन आपण बघू शकतो. आ हा हा, वाव, किती वेगळा आणि सुंदर पॅटर्न आहे. त्याच्यावर प्रिंट पण आहे, नाहीतर लखनीवर आपण बघू शकतो मोस्टली प्लेन असतं, त्याच्यावर काही असं प्रिंट नसतं. ह्याच्यावर प्रिंट आहे आणि प्रिंटवर व्हाईट प्रिंट आहे आपली, जशी, अं, लखनवीची पॅटर्न असतो तसा. वाव. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज तुम्हाला ना मी लखनवी कुर्तीचं सुंदर कलेक्शन स्वस्त मस्त कुठे मिळतं हे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. कॉलेज सुरू झालेले आहेत आणि त्यासाठीच तुम्हाला खूप छान छान कलेक्शन आज मी दाखवणार आहे लखनवी कुर्तीचं. मुंबईतील सगळ्यात स्वस्त आणि मस्त दराचे कुर्तीज हे तुम्हाला कुठे मिळतात हे दाखवते. सो आज मी आली आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटच्या या लेनमधून, ब्युटी सेंटरच्या लेनमधून मी सरळ सरळ चालत आलेली आहे. आता माझ्यासमोर जुम्मा मस्जिद आहे आणि जंजीकर स्ट्रीटला आपल्याला चालत चालत जायचंय. आपण बघूयात कसं जायचंय तिथपर्यंत. या. सो इथून सरळ चालत जायचंय. सो तुम्हाला हा स्ट्रीट दिसेल आणि याचबरोबर तुम्हाला असे भरपूर सारे दुकानं दिसतील. ब्युटी प्लस नावाचं लेफ्ट हँड साईडला दिसेल. असं सरळ सरळ चालत जायचं आणि याचबरोबर रंज रंजको असे मोठे मोठे स्टोर्स दिसतील. हे खूप प्रसिद्ध आहे, जय अंबे प्लास्टिक हे दुकान खूप प्रसिद्ध आहे. आता हा चौक आहे, आपण बघू शकतो ह्या पूर्ण चौकात अशी भरपूर सारी ब्युटी शॉप्स वगैरे आहेत. तर आपल्याला जायचंय राईट हँड साईडला, इथून जाऊयात आपण. सो इथून आपल्याला आता यायचंय या दुकानात आणि यांच्याकडचं कलेक्शन बघायचंय. चला तर आता आपण मुंबईच्या प्रसिद्ध दुकानात आलेलो आहोत, मालाबीस. हे लखनवीचं प्रसिद्ध दुकान आहे. खूप खूप स्वागत अब्दुल्ला सर तुमचं lokmat sakhiमध्ये.
Thank you.
आणि ना इकडे खरंच खूप छान Lucknowi kurti मिळतात. तुम्ही बघू शकता जी अंगावर माझ्या कुर्ती आहे ना ती सुद्धा इकडचीच आहे आणि यांच्याकडचं कलेक्शन खरंच खूप सुंदर असतं आणि मुळात खिशाला परवडणारं असतं.
कलरची गॅरंटी असते आणि सगळं कलेक्शन एकदम प्रीमियम कलेक्शन असतं. सो आपण आता बघूयात स्टार्टिंग प्राइस काय रेंजपासून आहे आणि Three fifty पासून आहे आणि last to last काय प्राइस आहे तुमच्याकडे?
Starting three fifty. Yes, short kurti three thousand तक.
तीन हजार पर्यंत. सो लखनवी कुर्ती दहा दहा हजारला विकल्या जातात कुठे, तर तुम्ही बांद्रा वगैरे साईडला गेलात ना तर तुम्हाला तिथे सांगितलं जातं सात आठ हजार दहा हजार अशा प्राइसमध्ये सुद्धा लखनवी कुर्ती विकल्या जातात. पण जर तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि छान कलेक्शन हवं असेल ज्याचा कलर जाणार नाही आणि एकदम ओरिजिनल लखनवी कुर्ती हवी असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा आणि नक्की इकडे या. आपण आता ह्यांच्याकडचं कलेक्शन बघूया. सो हे थ्री फिफ्टीचं कलेक्शन आहे, बरोबर? सो आपण बघूया.
जी, ये थ्री फिफ्टी वाला है.
हे बघा, हे तीनशे पन्नासचं कलेक्शन आहे जे तुम्हाला शॉर्ट कुर्तीजमध्ये मिळेल. लखनवीची अशी त्याच्यावर छान अशी प्रिंट आहे आणि लखनवीची खासियत म्हणजे ती प्रिंट असते. सो खूप असं हँडवर्क आहे का हे की मशीन वर्क आहे?
हाँ हाँ, फक्त हँडवर्क.
सो हे हँडवर्क आहे आणि कलरची गॅरंटी आहे. हा कॉटनमध्ये आहे, कलरची गॅरंटी आहे. फॅब्रिकच्या बाबतीत शंभर टक्के इकडचं कोणतं पण फॅब्रिक तुम्ही घ्या, इकडचं सगळं फॅब्रिक शंभर टक्के ओरिजिनल आणि सुंदर असतं. मस्त जाडजूड कपडा आहे. आणि याचबरोबर आपण हा बघूयात एक. वाव, कलर बघा किती फ्रेश आहे आणि खूप सुंदर आहे. अंगाला चापून चोपून बसतात, बिल गरमीचा पण त्रास होत नाही लखनवी कुर्तीमध्ये. सो भरपूर सारे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. मला सांगा याच्यामध्ये साईज काय काय अवेलेबल आहेत?
हाँ, size thirty eight to forty six.
Thirty eight to forty.
ये शॉर्ट कुर्तीज़ है, कैमरिक कॉटन
किती सुंदर आहेत कलेक्शन, मला खूप आवडलं.
सब में.
याच्यामध्ये कलर काय काय ऑप्शन्स आहेत? भरपूर सारे ऑप्शन्स आहेत ना.
हम्म हम्म कलर आहेत, कलर आणि साईज.
हे बघ, वा, तुम्ही मराठी खूप छान बोलता
वो <laughs> थोड़े थोड़े सेंटेंस खाली याद है, बाकी वो इनकम.
है ना? अरे भरपूर छान मराठी बोलतात. मी मगाशी आली दुकानात तेव्हा सुद्धा त्यांचं मराठी एवढं भारी होतं ना, वा मजा आली. हे बघा आपण ह्याला कलर मध्ये, हो का, पण पण तरी पण खूप छान मराठी बोलतात.
अभी हम लोग क्या इंग्लिश मीडियम वाले, तो वो मराठी थोड़ा टफ हो जाता है.
कॉम्प्लिमेंट आहे माझ्याकडनं तुम्हाला हे. हे बघा किती सुंदर सुंदर कलर्स ऑप्शन आपण बघू शकतो. हे साडेतीनशेचं कलेक्शन आहे पूर्ण आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर हम्म हम्म ओके,
इसमें देखिए आप है ना, कस्टमर को बता सकते हैं, एक सेल्फ डिज़ाइन है और एक ये कलर पे मल्टी है और एक कलर पे वाइट, तीन कॉन्सेप्ट मिलेंगे
वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आहेत ना.
इसी रेंज में.
हा
तीन कॉन्सेप्ट है, कलर पे मल्टी, कलर पे कलर और this is colour पे वाइट.
कलर कलर ह्या बघा आता पिस्तावर व्हाईट हा आणि मल्टी कलर मध्ये मिळणार आहे आणि ह्यावर कलर टू कलर तुम्हाला मॅचिंग मिळणार आहे.
कैसा है, हर लेडीज का अलग अलग चॉइस होता है.
सो खूप सुंदर कलेक्शन आहे. तर हे सगळं कलेक्शन कितीला आहे? वाव, व्हाईट कलर हा लखनवीचा प्रसिद्ध कलर आहे.
ये लॉन्ग कुर्ता है कॉटन में, फाइव फिफ्टी के रेंज वाले.
वाव, आणि व्हाईट लखनवीमध्ये खूप सुंदरच वाटतो नेहमी. हा कितीला?
इसमें और भी डिज़ाइन है जी, फाइव फिफ्टी.
साडेपाचशे ना? हम्म.
और अपना पैन इंडिया फ्री शिपिंग है,
पूर्ण इंडियामध्ये फ्री शिपिंग आहे, म्हणजे साडेतीनशेचा पण.
फुल पूरा India. Yes yes yes, pan India. हाँ हाँ, फ्री शिपिंग जी.
वाव. आणि मला सांगा, जर समजा आता मला एखादा कुर्ता नाही फिटिंगला बसत आहे, सो तुम्ही मला एक्सचेंज वगैरे करून देणार?
Exchange, yes yes yes,
आणि जर आवडलाच नसेल तर रिफंड मिळतं?
रिफंड भी है हाँ,
क्या बात है, म्हणजे तुम्हाला इथून रिफंड सुद्धा मिळतो. सो मला आवडलं हे.
लेकिन उसका टाइम लिमिट है. जैसे कोई कस्टमर ने लिया तो विद इन फिफ्टीन डेज आप एक्सचेंज कर लो या उसको रिफंड कर लो.
किती वेळात? हम्म.
वा वा वा, क्या बात है.
ज़्यादा लॉन्ग टर्म नहीं कर सकते।
और क्या चाहिए दोस्तो. तुम्ही नक्की इथे या आणि मला ह्यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. खूप सुंदर सुंदर कुर्तीज इकडे आहे आणि हे सगळं साडेपाचशेचं कल कलेक्शन आहे. हे बघा, आता आपण इथे बघूया किती सुंदर डिझाईन आहे ह्याच्यावर आणि आपण ह्यांचा फॅब्रिक बघूया. हँडवर्क आहे पूर्ण, मशीन वर्क हे कळतं नेहमी. सो हे हँडवर्क आहे आणि खूप छान असं कलेक्शन आहे. प्रत्येक कलर इकडचा अट्रॅक्टिव्ह आहे आणि मला प्रचंड आवडलेलं आहे फॅब्रिकच्या बाबतीत. सो तुम्ही नक्की आहे, आपण कलर बघू शकता आणि साईज प्लस साईजेस होय,
और इसी फैब्रिक में प्लस साइज भी है. हाँ, ये जो पैटर्न है ना, ये प्लस साइज का है,
हेच तुम्हाला विचारायचं की साईज कोणत्या कोणत्या मिळतात?
टिल फिफ्टी फोर.
फिफ्टी फोर पर्यंत, म्हणजे सिक्स एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहे आणि तुम्हाला जवळजवळ थर्टी एट पासून साईजेस आहेत ना इथे, thirty eight to
हाँ, thirty eight starting है टिल फिफ्टी फोर.
बापरे सिक्स एक्सेल पर्यंत साईज मिळणार.
बारह साइज है ना, बारह होते, बारह या ग्यारह.
सो तुम्हाला बारा साईज मिळणार आहेत. आपण आता पुढचं कलेक्शन बघूया.
हाँ, ये हमारा रेयॉन फैब्रिक है, ओमरे इफेक्ट में.
वाव, कलर्स किती सुंदर आहेत.
ये मोस्टली जो कॉलेज गर्ल्स है, ऑफिस वेयर वाले हैं, ये चीज़ उनको पसंद आती है.
हम्म. मस्त आहे. काय प्राइस आहे ह्याची?
Nine fifty rayon fabric.
nine Fifty. मस्त, म्हणजे चांगलं आहे. आणि हे सगळं महाग आहे बाहेर. मी स्वतः लखनवी कुर्तीची फॅन आहे आणि माझ्याकडे भरपूर सारे लखनवी कुर्तीचं कलेक्शन आहे. मला माहिती आहे याची असली किंमत काय आहे, तुम्हाला माहितीच असेल, बाहेर खूप जास्त प्रमाणात वाप महाग वा
और आपके वीडियो से जो भी व्यूवर्स आएंगे उनको अलग से टेन परसेंट डिस्काउंट.
हा टेन पर्सेंटचा डिस्काउंट. त्यामुळे लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवूनच तुम्हाला इथे यायचं आहे आणि कारण तुम्हाला इथे एक्स्ट्रा दहा पर्सेंटचा जर डिस्काउंट हवा असेल तर आमचा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला दहा टक्क्याचा पर फायदा होणार आहे. सो हे त्या मग तुम- यामध्ये तुम्ही बघू शकतात वेगवेगळे कलर्स आहेत.
कलर ऑप्शंस अच्छे हैं.
हे खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. रेड पण खूप सुंदर वाटतो लखनवीमध्ये. हा थोडासा डबल शेड मध्ये रेड आहे ना, ड्युएल.
हाँ, डुअल टोन है, ऊपर लाइट है, नीचे डार्क है.
हम्म हम्म, हे बघा डबल शेड आहे, म्हणजे फेंट आणि फेंट आणि डार्क असं हे कॉम्बिनेशन आहे.
खोल दो. बट वो शेडेड का गारंटी नहीं है, आप वो भी उनको बता दें.
म्हणजे हम्म
ये जो ओमरे इफेक्ट है ना, ये अलग से डाई होता है, तो इसका हम लोग कलर गारंटी नहीं देते.
हम्म या याचे का किती प्रामाणिकपणे सांगतायत ते तुम्हाला.
हाँ, और बाकी जो कॉटन्स वगैरह है, जो कॉटन्स है उसका गारंटी है.
हा वाव, क्या बात आहे. सो तुम्हाला त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की कलरची गॅरंटी ह्यामध्ये आम्ही देत नाही, ह्या पॅटर्नमध्ये आम्ही कलरची गॅरंटी देत नाही, बरोबर ना?
हाँ,
सो व्हेरी गुड, मला हे खूप आवडलेलं आहे. कारण की विकण्यासाठी काही अं, दुकानदार असंही म्हणतात की नाही नाही कलर नाही जाणार आणि घरी गेल्यानंतर त्याचा चेंदामेंदा होऊन जातो. सो हे मात्र तुम्हाला त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे. सो आता तुम्ही ह्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून इथे नक्की जायला पाहिजे. आता हा कोणता पॅटर्न आहे?
ये मल कॉटन है, प्रिंटेड हैंड वर्क.
वाव, याच्यामध्ये प्रिंट. हा, सो हे मल्टी कलर आहे, आपण बघू शकतो हे मल्टी कलर आहे.
यस,
आणि याचबरोबर इथे तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळणार आहे ह्या- याच्यामध्ये. हे सगळे कलर ऑप्शन्स त्याच्यामध्ये आहेत. साईज सुद्धा तुम्हाला फाय एक्सेल पर सिक्स एक्सेल पर्यंत तुम्हाला साईजेस अवेलेबल आहेत.
प्रिंटेड में थर्टी एट से फोर्टी सिक्स है.
येस, सो आता आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया.
हाँ, अभी फिर मॉडल फैब्रिक है.
चलो बस ये एक एक ही दिखाओ, वो अच्छा रहेगा. ये मॉडल फैब्रिक, सॉफ्ट मटेरियल, पूरा फ्रंट बैक वर्क है इसमें.
ओके, हे कोणतं आहे? मो वा, काय सुंदर प्रिंट हो ना. हा बघा, आपण पाठच्या साईडने सुद्धा बघूया. पाठून सुद्धा त्याला अशी छान डिझाईन आहे आणि पुढून सुद्धा आहे. सो हे आहे मोडाल कॉटन.
हाँ,
ओके, आणि ह्याची काय प्राइस आहे? पंधराशे रुपयाला तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे.
और इसमें बड़े साइज भी है, from thirty eight to fifty four.
पंधराशेला तुम्हाला ही मिळणार. हा,
साइज चार्ट है thirty eight to fifty four modal fabric में.
very good. म्हणजे फाय फाय एक्सेल पर्यंत साईज सुद्धा तुम्हाला इथे फाय एक्सेल पर्यंत मिळणार आहे.
हाँ, टिल फाइव एक्सेल.
आता ज्या फॅब्रिकमध्ये बघितलं आपण त्यात. आणि प्राइस म्हणाल तर पंधराशे रुपये तुम्हाला इथे प्राइसमध्ये तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे. सो नेक्स्ट कलेक्शन बघूया. वा, काय सुंदर आहे पॅटर्न. आ हा हा, खूप सुंदर.
ये अपना वॉइल कॉटन है, white on white with Mukesh work.
पण याच्या आत- आतमध्ये जो लागणारा अस्तर असतो तो तुम्ही देता का?
हाँ हाँ, वाइट के लिए इनर मिल जाएगा.
वो भी इसके फ्री में कॉम्प्लिमेंटरी असतो ना.
हाँ हाँ, वो कॉम्प्लीमेंट, यस.
ओके, सो तुम्हाला ह्याच्यात इनर सुद्धा दिला जातो. बाकीच्या दुकानात तुम्हाला इनर वेगळा विकत घ्यावा लागतो, पण इथे तुम्हाला फ्रीमध्ये इनरही दिला जातो. किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हा कुर्ता. ह्याची काय प्राइस आहे? ये भी हा अकराशे रुपये.
Eleven hundred, eleven hundred kurta, voile cotton.
आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन मिळणार आहेत.
फिर एक ये पार्टी वेयर कलेक्शन है, muslin fabric.
wow, Muslin fabric.
इसका जो वर्क है ना, पूरा थ्री डी वर्क है, मोटा काम,
वा वा वा, काय सुंदर आहे मसलिन फॅब्रिक. बघू शकतो हँडवर्क किती सुंदर आहे आणि मला आवडलेलं आहे, खूप छान. ह्याच्यामध्ये कलर्स खूप सारे वेगवेगळे आहेत. सो तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की इकडनं घेऊ शकता. हा एक पॅटर्न खूप सुंदर आहे, ग्रीन. हा, ह्या पॅटर्नला काय म्हणतात?
Viscose fabric Fabric.
Viscose fabric.
और ये शेडो वर्क है, ये बारीक काम है.
वाव, खूप सुंदर. काय प्राइस आहे याची? मला आवडलाय हा खूप खूप सुंदर.
ये इसका हम लोग व्हाट्सएप पे प्राइस बता देंगे कस्टमर को.
अच्छा, ओके. महाग आहे का हा?
कुछ प्राइसेस हिडन है. हाँ, वो प्रीमियम सेगमेंट है.
ओके, काहीतरी प्रीमियम आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला असं काही प्रीमियम घ्यायचं असेल तर तुम्ही
ये क्रेप फैब्रिक है, क्रेप सिल्क
हम्म, खूप सुंदर आहे पण तो कुर्ता. वा, काय सुंदर सुंदर कलेक्शन आपण बघू शकतो. हा हा हा, याची काय प्राइस आहे? हा पण हिडन.
वही. हाँ, ये प्रीमियम वाले है ना, इसको डिस्क्लोज नहीं कर सकते.
वाव, क्या बात आहे.
ये हमारा चंदेरी सिल्क है.
चंदेरी सिल्क.
हाँ, ये थोड़ा स्टिफ होता है.
किती प्रकार असतात म्हणजे लखनवीमध्ये तरी?
वो तो अलग अलग फैब्रिक है, आठ फैब्रिक है तकरीबन, सात से आठ फैब्रिक है उसमें.
हम्म हम्म वा, चंदेरी किती सुंदर आहे चंदेरी.
चंदेरी, क्रेप, मोडाल सैटिन, कॉटन.
हा हा हा, चंदेरी सुद्धा खूप सुंदर आहे. आणि फॅब्रिक म्हणाल ना तर इकडचं कमाल आहे फॅब्रिक, मला आवडलंय. आणि इकडची हे पण वाव, रेयॉन सुद्धा आहे का इथे?
ये रेयॉन आए, व्हाइट ऑन कलर. हाँ, इसमें जो टीनेज वाले कस्टमर्स आते हैं ना, ये उनका साइज है thirty four, thirty six, thirty eight.
हम्म Wow, काय सुंदर, छान वाटतं ना आणि अंगावर मस्त वाटतोय.
White on colour, rayon fabric. हाँ, सुंदर असा, छान असा.
हो, आणि तुम्हाला ना ह्याच्यावर छान असे इयरिंग्स कॅरी करावे लागतात.
एक वो दो ना ब्लॅक वाला,
जसे आज मी घालून आले इयरिंग्स, तसे फ्लॉन्ट केलात ना तुम्ही असे इयरिंग्स ह्या कुर्तीजवर, तर तुम्हाला हे सगळे कुर्तेज ना तुमच्या अंगावर एवढे छान वाटतात ना, बाकी दुसरं काही करायची गरज नाही.
वो दूसरा कलर.
फक्त Lucknowi kurti आणि छान असे मोठे झुमके किंवा इयरिंग्स छान कॅरी करा, सो तुमचा लुक परिपूर्ण होतो. वा,
ये भी जो ऑफिस वेयर वाले कस्टमर है उनके लिए ब्लैक पे मल्टी थ्रेड.
हम्म वाव, आणि हेवी पण आहे थोडासा, हेवी वर्क आहे ना.
हाँ, इसका वर्क अच्छा है, हेवी वर्क, कलर ऑप्शंस भी है.
हम्म नाईस, मस्त आहे. Colour option five X L,
नहीं, इसमें कलर पांच कलर हैं और साइजेस थर्टी फोर से फोर्टी फोर.
सॉरी कलर, हां साइजेस काय आहेत? मतलब फाय एक्सेल पर्यंत,
नहीं, ये टू एक्सएल तक है.
टू एक्सेल पर्यंत.
हाँ, ये पैटर्न में टू एक्सएल तक.
ओके. आणि याचबरोबर ना लहान मुलांचे कपडे सुद्धा यांच्याकडे छान छान मिळतात. सो आपण नंतर बाहेर एक पॅन शॉट घेऊया आणि तो बघूया किती छान छान लहान मुलांचे सुद्धा पॅटर्न यांच्याकडे आहेत.
नहीं, हे चंदेरी प्रिंटेड.
वाव, किती वेगळा आणि सुंदर पॅटर्न आहे. त्याच्यावर प्रिंट पण आहे, नाहीतर लखनीवर आपण बघू शकतो मोस्टली प्लेन असतं, त्याच्यावर काही असं प्रिंट नसतं. ह्याच्यावर प्रिंट आहे आणि प्रिंटवर व्हाईट प्रिंट आहे आपली, जशी लखनवीची पॅटर्न असतो तसा. वा, खूप सुंदर आहे. आ हा हा, नाईस कलेक्शन यार, असं कलेक्शन खरंच.
आणि हे सॅटिन मोडाल आहे, premium segment, ombre effect,
वा, हम्म खूप सुंदर आहे. सिल्क आहे, आपण बघू शकतो सिल्क मटेरियल आहे.
modal satin.
हम्म क्या बात आहे, काय सुंदर कलेक्शन तुमच्याकडचं, मस्त Collection आहे.
Thank you.
हा पण एक येल्लो मला खूप आवडलाय. शॉर्ट मध्ये आहे का हा? हा कितीला आहे दादा?
हाँ, ते शॉर्ट आहे, बट उसमें स्टॉक नहीं है.
कितीला हा?
मैं आपको दूसरा वाला डिज़ाइन दे रहा हूँ जिसमें माल है. ये एक ही सैंपल का है.
पर इसका कितना है?
ये two thousand.
Two thousand. Okay चला, आवडलाय मला हा, मी घेऊन टाकते हा. दोन हजारला मला छान.
नहीं, हे बघ, विस्कोस फैब्रिक.
वा वा वा,
इसका ये शेडो वर्क है, वो थ्री डी वर्क है विस्कोस फैब्रिक में.
हम्म किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. आहा, मला खूप आवडला. याचे कलर बघा ना किती सुंदर आहे आणि तुम्ही घातलात ना असे छान मस्त, एवढे सुंदर कमाल तुमच्यावर एक असे कलर उठून दिसतील ना. वाव, खूप छान कलेक्शन आहे इकडचं. तर आता आपण थोडं नेक्स्ट कलेक्शन बघूया. काय आपण बघूया पुढे.
ये डॉबी कॉटन है, white on black, dobby cotton fabric,
कोणतं? Dobby cotton fabrics. किती फॅब्रिक्स वेगवेगळे असतात ना लखनौमध्ये सुद्धा. डॉबी कॉटन म्हणतात याला. काय प्राइस आहे याची?
ग्यारह सौ.
अकराशे. सो तुम्हाला हे अकराशे मध्ये मिळणार आहे. खूप सुंदर आहे आणि कॉटन आहे प्युअर, मला आवडलंय.
और ये डॉबी कॉटन में नायरा स्टाइल है, Naira cut,
Naira style, wow. So Naira cut आहे, बघू शकतो नायरा कट, हे बघा. सो नायरा कट मध्ये तुम्हाला हा मिळणार आहे डॉबी कॉटन मध्ये आणि कलर किती सुंदर आहे, छान वाटतं. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळे सायझेस अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जर काही हे कुर्तीज घ्यायचे असेल तर तुम्ही इथे नक्की या. आता आपण थोडं ना वेगळं कलेक्शन बघूया जे सेटमध्ये असणार आहे. सो पॅन्ट आणि टॉप असं हे सेट कलेक्शन आपण बघूया.
मैचिंग सेट भी है मेरे पास.
है ना आपके पास?
हाँ, कुर्ता विद प्लाजो.
आपण बघू, चालेल, आपण बघूया. चला आता आपण सेटमध्ये बघूयात थोडं. सो काय प्राइस आहे ह्याची आणि काय काय व्हरायटी आपण बघूयात.
इसमें कुर्ता विद पैंट है और उसमें अफगानी स्टाइल है ये वाला
हम्म ह्याला कोणता पॅटर्न आहे? अपघाती स्टाईल. हम्म
लॉन्ग कुर्ता, और ये नीचे जो इसका बॉर्डर है ना, ये अफगानी स्टाइल है.
हम्म नाईस. हे कितीला म्हणालात पूर्ण पॅटर्न? हा ओके.
ये एटीन हंड्रेड पूरा सेट,
आणि याच्यामध्ये साईज काय काय अवेलेबल आहे?
thirty eight to forty six, thirty eight to forty six.
Forty eight to forty six, thirty eight to forty six. Okay, अडतीस ते
हाँ, मतलब आपका मीडियम से लेके थ्री एक्सएल तक.
मीडियम पासून थ्री एक्सेल पर्यंत आणि कलर ऑप्शन मिळणार आहेत.
फिर एक ये दूसरा स्टाइल है, ये शॉर्ट कुर्ता है और नीचे पैंट है.
हा वाव, हा पण खूप सुंदर आहे. कॉर्ड सेट म्हणूयात ना आपण ह्याला?
हाँ, ये type of a co-ord set है.
वाव, कॉर्डसेट सारखाच आहे हा आणि आपण बघू शकतो की किती छान आहे.
ये देखिए.
पॅन्ट सुद्धा आहे आणि टॉप सुद्धा आहे. खूप छान फॅब्रिक मध्ये तुम्हाला हे मिळून जातं.
फिर ये अपना सेमी क्रेप में कॉट सेट है जो आपने वेयर किया है,
जो मी मी घातलाय. येस, ह्याची पॅन्ट मी वेअर नाही केली आहे.
शॉर्ट कुर्ता With pant,
so मला यांच्याकडचं खरंच आवडतं कलेक्शन, म्हणून आज मी येताना सुद्धा इथे हा त्यांच्याकडचाच ड्रेस घालून आलेली आहे. सो हा जो मी आत्ता वेअर केलेला आहे त्यातला हा वेगळा कलर आहे. सो आपण बघू शकतो किती सुंदर आहे. क्रेप ना?
semi crepe जी,
Semi crepe. Okay, so काय प्राइस आहे ह्याची?
Sixteen hundred.
सोळाशे. सो पूर्ण कॉर्डसेट मिळणार आहे सोळाशेला तुम्हाला. वा,
फिर एक ये नया डिज़ाइन है धोती सेट,
धोती सेट. ओके, तुम्ही मला मगाशी काहीतरी रेट बद्दल सांगत होतात, जे आपण बोलत होतो तो साडेतीनशे रुपयाचा जो आपण पहिला बघितला.
वो एक ही पैटर्न है थ्री फिफ्टी वाला, और रिमेनिंग जितनी भी वैरायटी आप वीडियो में देख रहे हैं सबके प्राइस रेंज अलग है.
ओके ओके, हम्म, अलग अलग वेगवेगळे आहेत. म्हणजे जर तुम्ही साडेतीनशेचा प्राइस दाखवून इथे आलात आणि म्हणालात हा सुद्धा ड्रेस साडेतीनशेला तुम्ही मला द्या, तर तसं नाहीये. प्रत्येक पॅटर्नची किंमत वेगवेगळी आहे.
हाँ, वो आप बता दो.
स्टार्टिंग प्राइस साडेतीनशे रुपये आहे. सो
मोस्टली क्या होता है, कस्टमर थ्री फिफ्टी देख के आते हैं तो उनको ऐसा लगता है कि ये सब थ्री फिफ्टी का है, तो वो पॉसिबल नहीं.
बरोबर, सगळे थ्री फिफ्टीला असं नाही. हो, ओके डन. सो आपण आता हा बघूया.
ये धोती सेट है,
हम्म, हा कितीला आहे?
ये सिक्सटीन फिफ्टी, सोलह पच्चीस सॉरी.
सोळाशे पन्नास.
और ये इसमें आस्तीन पे भी है ना, पिंटेक्स पे वर्क है ऐसा, ये स्टाइल, ये थोड़ा डिजाइनर पैटर्न है.
हम्म, वाव, किती सुंदर आहे हा, मस्त पॅटर्न आहे. काय प्राइस होणार त्याची?
Sixteen hundred ji,
सोळाशे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांची साईज अवेलेबल आहे ना?
thirty eight to forty six, colour options भी है.
आणि कलर ऑप्शन भरपूर आहेत.
और ये एक अपना अभी न्यू डिज़ाइन आया है सैटिन फैब्रिक पे.
सेट्स खूप सुंदर. वा, खूप सुंदर आहे. कलरच एवढा छान आहे ना, डार्क वर असं छान व्हाईट कॉम्बिनेशन.
हाँ, सैटिन फैब्रिक में पैंट सेट, इसका बॉक्स डिज़ाइन है, ये देखिए, सैटिन फैब्रिक, सॉफ्ट मटेरियल है. ये जितने भी फैब्रिक्स है ना, इसमें आपको इनर रिक्वायर्ड नहीं है, ये सब विदाउट इनर आप वेयर कर सकते हैं.
व्हेरी गुड, खूप छान असं कलेक्शन आहे आणि तुम्ही बघू शकता
ये ऐसा लेस वाला स्टाइल है,
किती सुंदर आहे हा. काय प्राइस आहे याची?
ये ट्वेंटी फाइव हंड्रेड पूरा set, शॉर्ट कुर्ता और नीचे धोती स्टाइल है,
twenty five hundred. वा वाव, किती सुंदर आहे. मला खूप आवडला हा पॅटर्न. किती म्हणाला? सोळाशे पंचवीसशे रुपये.
ट्वेंटी फाइव हंड्रेड.
वा.
हाँ, पूर्ण सेट.
आणि ह्याच्यामध्ये कलर किती असतात?
इसमें चार से पांच कलर्स हैं, अभी रेडी है.
चार ते पाच कलर असतात. वाव. सो तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे कलर डिझाईन्स मिळणार आहेत आणि याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये साईज सुद्धा वेगवेगळे अवेलेबल आहेत.
अभी आपने लॉन्ग कुर्ता देख लिया, सेट देख लिया, ये अभी न्यू डिज़ाइन आया काफ्तान पैटर्न.
सेट बघितलंय. कफ्तान. वाव, कफ्तान पण आहे.
इसमें दो ऑप्शन है, एक ये प्रिंटेड है काफ्तान स्टाइल और एक आपको मोडाल फैब्रिक में मिलेगा.
वा, हा वा, सो ह्या पे बा-, ह्याच्या, ह्याच्या बांधण्यासाठी वगैरे काही आहे का?
नहीं, ये साइज वाइज आता है. ये पोंचो स्टाइल कफ्तान, इसको डायरेक्टली वेयर करना है एज अ कुर्ता.
साईज वाईज जाते क्या? ओके ओके, कारण की कधी कधी हा, कारण की कफ्तान कधी असं कधी, अ, फिटिंगला परफेक्ट.
नहीं, वो वो नहीं, वो अलग होता है, नायरा पैटर्न.
हा, नायरा पॅटर्न होता है.
ये काफ्तान है. और ये जो हमारे प्लस साइज वाले हैं ना, तो उनके लिए हमने ड्रेस मटेरियल लाया.
हम्म.
ये फैब्रिक्स है, ये अपना स्टिचिंग करवा सकते हैं
वाव, म्हणजे तू फॅब्रिक पण आहे. हम्म. सो आता आपण हे बघू शकतो की यांच्याकडे फॅब्रिक सुद्धा आहेत.
इसको ओपन.
जर तुमची साईज जरा जास्त असेल आणि तुम्हाला साईजमध्ये मिळत नसतील लखनवी कुर्ती, तर तुम्ही इकडनं असं फॅब्रिक घेऊन स्वतःच्या साईज प्रमाणे इथे शिवू शकतात आणि शिवून घेऊ शकतात हवा तो पॅटर्न. सो ह्याच्यामध्ये किती फॅब्रिक्स वेगवेगळे आहेत तुमच्याकडे, कोणते कोणते?
मटेरियल्स में रेयॉन फैब्रिक है, मोडाल है और मसलिन है.
हम्म. हम्म. मसलिन आहे. सो तुम्हाला हे सगळे पॅटर्न इकडे मिळणार आहेत.
और ये टू पॉइंट फाइव मीटर का कपड़ा है, तो इसमें आराम से कुर्ता बन जाएगा, लॉन्ग कुर्ता.
क्या बात, व्हेरी गुड, मस्त. सो हे तुम्हाला सगळं कलेक्शन इथे बघायला मिळतं. अजून काय काय आपल्याकडे?
इसका एक ये मसलिन फैब्रिक आप देख लो
हम्म, हा, वाव, हे किती सुंदर वाटतंय मसलिन.
दादा, ये थोड़ा सा, ये मसलिन फैब्रिक, इसमें मुकेश वर्क है.
हा, हम्म,
ये थोड़ा पार्टी वेयर कलेक्शन है,
क्या बात आहे, व्हेरी गुड, नाईस. सो आता आपण हा बघू शकतो वन पीस. सो तुम्हाला बीच वेअरसाठी असे छान व्हाईट कलरचे वन पीस हवे असतील, जे तुम्हाला असे, अ, लखनवीमध्ये वन पीस हवे असतील तर ते तुम्हाला इथे वन पीस सुद्धा मिळणार आहेत आणि गाऊन सुद्धा आहेत त्यांच्याकडे असे व्हाईटमध्ये. सो तुम्हाला हे बीचवर खूप सुंदर असे फोटो हवे असतील तर तुम्ही हा ड्रेस नक्की इकडनं घेतलाच पाहिजे. मला स्वतःला खूप आवडलाय जास्त आणि खूप छान आहे. ह्याची काय प्राइस आहे फक्त सांगा प्लीज.
Twenty five.
पंचवीसशे. सो तुम्हाला हा पंचवीसशेला मिळणार आहे.
उसका जो वर्क है ना, वो मोटा काम है, थ्री डी वर्क है, मोडाल फैब्रिक.
हम्म. हे बघा, आपण बघू शकता. हम्म. आणि पूर्ण हँडवर्क आहे, मस्त. याच्यामध्ये एकच कलर येतो ना?
हाँ, ओनली वाइट. और एक ये क्रेप में गाउन है, long gown, crepe fabric,
आणि long gown. Wow. So मला फिटिंग केलं, फिटिंग नाही आहे याच्यावर व्यवस्थित माझ्यासाठी. सो जर तुम्हाला फिटिंग करून घेऊ शकता आणि तुम्ही हा घालू शकता. खूप कमाल आणि सुंदर गाऊन आहे. सो हा बघा केवढा मोठा आहे, आपण बघू शकतो. म्हणजे तुम्हाला प्लस हम्म पॅन्ट ही कितीला मिळेल?
लॉन्ग कुर्ता और ये उनका पैंट, फ्री साइज. ये पूरा सेट आएगा टू थाउजेंड.
दोन हजार. तर आता आपण हे सगळं कलेक्शन बघितलेलंच आहे, पण जर तुम्हाला इथे फक्त बॉटम्स वेअर हवे असतील, पॅन्ट्स हवे असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. हा कॉटनचा प्लाझो आहे आणि आपण बघू शकतो की किती छान पॅन्ट आहे ही कॉटनची, मस्त अशी जाडसर फॅब्रिक जाडसर आहे मस्त. इथे इलॅस्टिक दिलेलं आहे, तुम्ही ह-, अस-, हवं तसं ॲडजस्टेबल करू शकता. आणि याचबरोबर प्लाझो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. सो आपण ही एक बघूया प्लाझो, जी कॉटनमध्ये नाही आहे, रेयॉन सिल्क आहे fabric.
ये rayon fabric palazzo,
So rayon फॅब्रिकमध्ये आहे आणि जी तुम्हाला अशी प्लाझो मिळणार आहे. काय प्राइस म्हणाला त्याची?
five fifty starting.
Five fifty. Wow. So pant खूप सुंदर आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला या दुकानात नक्की नक्की यायचं आहे. आता तुम्हाला ह्याचं डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस, फोन नंबर जे काही हवं ते सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सो या शॉपला नक्की या, व्हिजिट करा आणि खरेदी नक्की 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 करा. खूप सुंदर कलेक्शन आहे मंडळी, ट्रस्ट मी. आणि इकडनं खरेदी करून तुम्हाला कोणता, अ, फॅब्रिकचा कुर्ता जास्त आवडलेला आहे, कोणतं कलेक्शन जास्त आवडलेलं आहे, सगळं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.